Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दत्तनगर येथील पूर्व विभाग दत्त मंदिरात श्री दत्त जयंतीनिमित्त गुरुवारी दर्शनासाठी मांदियाळी दिसून आली. या मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध धार्मिक, आध्यात्मिक आणि भव्य सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने नटला होता. गुरुवारी सकाळी 5:30 ते 7 या वेळेत दत्त गुरुमूर्तींवर अभिषेक करण्यात आला. त्यानंतर महापूजन, ध्वजारोहण, गणपतीपूजन, नक्षत्रपूजन, नवग्रहपूजन, होम हवन, अर्चना आणि पुण्याहवाचन आदी धार्मिक विधी पार पडले. हरिभक्तपरायण डॉक्टर शिवाजी महाराज भटकर यांच्या हरिकीर्तनानंतर हरिभक्तपरायण पवन भटकर आणि तबलावादक सागर भटकर तसेच गायक गोपाल महाराज यांच्या उपस्थितीत भावपूर्ण कीर्तन आणि दत्तचरित्रमय गजराने सकाळचा कार्यक्रम अधिक भक्तिमय झाला. दुपारच्या सत्रात ब्रह्मर्षी तुकाराम स्वामींचे विशेष प्रवचन झाले. अध्यात्म, भक्ती, दत्तमहिमा आणि गुरुचरित्रातील प्रेरणादायी प्रसंग यावर त्यांनी मनोवेधक मार्गदर्शन केले. संध्याकाळी जन्मोत्सव कार्यक्रम झाला. मंदिरात श्रींची आरती, दत्तगजर आणि सर्वत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात वातावरण भारावून गेले. सायंकाळी पालखी मिरवणूक काढण्यात आली. दत्त मंदिरापासून सुरू झालेल्या या मिरवणुकीची आंध्र दत्त चौक, पद्मशाली चौक, बालाजी मंदिर, जगदंबा पूल, श्रीराम मंदिर, मार्कंडेय रुग्णालय, पोलीस मुख्यालयामार्गे दत्त मंदिर देवस्थान येथे समारोप झाला. दरम्यान मिरवणूक मार्गावर सर्वत्र पालखीचे स्वागत पुष्पवर्षावाने करण्यात आले. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत मंदिरात दर्शनासाठी गर्दी झाली होती.
चिंतन श्री या दादा.